अनेक महिला या योजनेच्या माध्यमातून स्वावलंबी बनत आहेत ही योजना तालुक्यातील प्रत्येक महिलेपर्यंत पोहोचवण्यासाठी आमदार राजेंद्र पाटील यटरावकर हे युद्ध पातळीवर तालुक्यातील एक लाख पाच हजार महिलांना या योजनेचा लाभ मिळाला असल्याने तालुक्यातील या सर्व लाडक्या बहिणी आपल्या भावाला मोठ्या मताधिक्याने निवडून देतील असा विश्वास शिवसेनेच्या उपजिल्हा प्रमुख माधुरी टाकारे यांनी व्यक्त केला शिरोळ तालुक्यातील विविध गावांमध्ये महायुती पुरस्कृत शाहू विकास आघाडीचे उमेदवार आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यट्रावकर यांच्या प्रचारार्थ आयोजित कोपरा सभेत त्या बोलत होत्या यावेळी बोलताना त्या म्हणाल्या शिरोळ तालुक्याचा सर्वांगीण विकास आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यट्रावकर यांच्या माध्यमातून होत आहे तालुक्यातील रस्ते मजबूत करणे जनतेच्या आरोग्याची प्रामुख्याने काळजी घेत त्यांनी तालुक्यात नऊशे पन्नास बेड उपलब्ध केले आहेत तर उदगाव हे मेडिकल हब म्हणून आकाराला येत आहे सर्व समाजाला बरोबर घेऊन सर्वांगीण विकास साधण्याचा त्यांनी प्रामाणिक प्रयत्न केला आहे शेतकऱ्यांचा क्षारपण शेतीचा प्रश्न लक्षात घेऊन क्षारपण मुक्तीचा पायलट प्रोजेक्ट आपल्या तालुक्यात मंजूर करून आणणारे आमदार यड्रावकर हे, हे कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव आमदार आहेत त्यामुळे या विकासाची गंगा पुढे वाहती ठेवण्यासाठी त्यांना पुन्हा विधानसभेत सेवा करण्याची संधी त्यांच्या लाडक्या बहिणी उपलब्ध करून देतील असेही त्यांनी सांगितले